नमस्कार. आज आपण एका अशा प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत जे एका खूप जुन्या प्राचीन गोष्टीत लपलेलं आहे. अच्छा, कधी विचार केलाय का की एखादी ढोंगी व्यक्ती नेमकी कुठे चुकते? तिची सगळ्यात मोठी चूक कोणती असते? हाच तो प्रश्न आहे ज्याच्या उत्तराच्या आपण आज मुळापर्यंत जाणार आहोत. आणि याचं उत्तर, जसं मी म्हटलं, एका तब्बल अडीच हजार वर्ष जुन्या गोष्टीत दडलेलं आहे. आणि गंमत म्हणजे ही गोष्ट फक्त उत्तर नाही देत, तर आपल्याला एक अशी शिकवण देते जी आजही तितकीच महत्वाची आहे. चला तर मग थेट जाऊया प्राचीन राजगृहात. बघूया त्या रात्री नेमकं काय घडलं होतं. तर कल्पना करा, प्राचीन राजगृहात एक मोठा उत्सव सुरू आहे. सगळीकडे जल्लोषाचं वातावरण आणि भरपूर मद्यपान चाललंय. अशातच काही बदमाशांचा एक गट मेजवानी करत बसलाय. पण होतं काय, मध्यरात्रीपर्यंत सगळं मांस संपून जातं. आता मांस तर संपलं, पण दारू अजून बाकी आहे. मग काय, आणखी मांसाची मागणी होते. आणि तेव्हाच त्या गटातला एक जण नशेच्या धुंदीत एक भलतीच धाडसी आणि खरं तर तितकीच मूर्खपणाची आयडिया सगळ्यांसमोर ठेवतो. आणि तो फक्त बोलत नाही, तर लगेच कामाला लागतो. एक गदा उचलतो, थेट स्मशान गाठतो आणि काय करतो, तर कोल्ह्यांची शिकार करण्यासाठी स्वतःच मेल्याचं सोंग करून जमिनीवर पडून राहतो. म्हणजे बघा, स्वतःच एक जिवंत सापळा बनतो तो.
पण जिथे डाव असतो तिथे प्रतिडाव टाकणाराही कोणीतरी असतोच, नाही का? आता या कथेत एंट्री होते आपल्या नायकाची, एका अतिशय हुशार कोल्ह्याची. बघूया तो या परिस्थितीला कसा सामोरा जातो.
हा कोल्हा म्हणजे बोधिसत्व, जो त्या जन्मी कोल्ह्यांचा राजा होता. तो आपल्या कळपासह तिथे पोचतो आणि त्याला पहिल्याच नजरेत काहीतरी खटकतं. म्हणजे इतरांना जे फक्त एक प्रेत दिसत होतं, त्यात बोधिसत्वाला मात्र काहीतरी गडबड जाणवली. त्याचा संशय पक्का झाला. आता बघा बोधिसत्वाची हुशारी. त्याने थेट काही केलं नाही. आधी वाऱ्याच्या विरुद्ध दिशेनं जाऊन वास घेतला आणि बरोबर जिवंत माणसाच्या वासाने त्याचा संशय खरा ठरला. आता त्याला खात्री पटली होती, पण त्याला त्याचं ढोंग सगळ्यांसमोर उघड करायचं होतं आणि त्यासाठी त्याने जबरदस्त परीक्षा घ्यायचं ठरवलं.
आणि आता येतो कथेतील तो निर्णायक क्षण, सत्याचा क्षण.
बोधिसत्व अगदी हळूच, सावधपणे त्या माणसाजवळ जातो आणि त्याच्या हातात जी गदा आहे ना, तिला आपल्या दातांनी पकडतो आणि हळूवारपणे ओढायला सुरुवात करतो. हीच होती त्याची परीक्षा.
आणि इथेच, बरोबर ह्याच क्षणी तो ढोंगी माणूस ती एक चूक करतो. बघा, त्याचं डोकं त्याला सांगत होतं की काहीही झालं तरी हलायचं नाही, पण त्याच्या शरीराने नकळतपणे त्याला दगा दिला. गदा सुटायला पाहिजे होती, पण त्याऐवजी झालं उलटच. त्याची पकड नकळतपणे आणखी घट्ट झाली.
आणि बस, बोधिसत्वाला जे हवं होतं ते मिळालं. त्याच क्षणी त्याने त्याला उघडं पाडलं. तुझ्या गदेवरची ही घट्ट होणारी पकडच तुझं ढोंग उघडं करते. तू प्रेत नाहीस हेच यातून सिद्ध होतं. खरं तर ही एकच ओळ या संपूर्ण कथेचा आत्मा आहे. ती सांगते की सत्य हे शब्दांतून नाही, तर नकळत केलेल्या कृतीतूनच बाहेर येतं. आता आपलं बिंग फुटलंय हे कळताच तो बदमाश संतापाने उठतो आणि बोधिसत्वाच्या दिशेने गदा फेकतो. पण आता काय उपयोग? तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. त्याचा नेम चुकतो आणि आपला हुशार बोधिसत्व तिथून सही सलामत निसटतो. तर ही होती गोष्ट, पण आता जरा या गोष्टीच्या पलीकडे जाऊन बघूया. याचा खरा अर्थ काय आहे, याचा संदर्भ काय आहे? तर ही गोष्ट आली कुठून? ही आहे जातक कथांपैकी एक. आता जातक कथा म्हणजे काय? तर या अशा कथा आहेत ज्या स्वतः गौतम Buddha आंनी आपल्या शिष्यांना नैतिक शिकवण देण्यासाठी सांगितल्या होत्या. या त्यांच्या पूर्वजन्माच्या कथा आहेत आणि प्रत्येक कथेत ते स्वतः एका वेगळ्या रूपात, एका वेगळ्या भूमिकेत आपल्याला दिसतात. आणि ही जी कथा आहे ना, यामागे एक खास कारण होतं. Buddha आंनी ही गोष्ट तेव्हा सांगितली होती जेव्हा त्यांचाच चुलत भाऊ देवदत्त त्यांना मारण्याचा कट रचत होता. म्हणजे या कथेच्या माध्यमातून ते आपल्या शिष्यांना देवदत्ताच्या ढोंगीपणाबद्दल आणि त्याच्या फसवेगिरीबद्दल सावध करत होते. म्हणजे हे रूपक अगदी स्पष्ट आहे, नाही का? कथेमधला तो ढोंगी बदमाश म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही, तर देवदत्त, आणि तो हुशार शहाणा कोल्हा म्हणजे स्वतः गौतम Buddha. ठीक आहे, तर गोष्ट समजली, तिचा संदर्भही समजला. पण यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? हे शहाणपण आपल्या आयुष्यात कसं लागू होतं ते आत्ता बघूया. तर या सगळ्यांचा सार काय आहे? तो आहे त्या घट्ट होणाऱ्या पकडीमध्ये. हे फक्त गदा पकडण्यापुरतं नाहीये, हे एक खूप मोठं रूपक आहे. हे आपल्याला सांगतं की जेव्हा एखाद्या व्यक्तीवर दबाव येतो, प्रेशर येतो, तेव्हा ती व्यक्ती काय बोलते यापेक्षाही महत्त्वाचं असतं की तिचं शरीर तिच्या नकळत होणाऱ्या प्रतिक्रिया काय सांगतात, आणि ह्याच प्रतिक्रिया त्या व्यक्तीचं खरं स्वरूप उघड करतात. म्हणजे थोडक्यात या गोष्टीतून मिळणारे धडे अगदी स्पष्ट आहेत. पहिलं, दबाव किंवा प्रेशर नेहमीच खरं काय आणि खोटं काय हे वेगळं करतं. दुसरं, कितीही हुशारीने फसवणूक केली तरी जेव्हा तिची थेट तपासणी होते तेव्हा ती टिकत नाही. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकांचे खरे हेतू त्यांच्या शब्दांवरून नाही तर त्यांच्या नकळत होणाऱ्या प्रतिक्रियांमधूनच आपल्याला कळतात. तर मग जाता जाता एक प्रश्न तुमच्यासाठी. विचार करा की तुमच्या रोजच्या आयुष्यात तुमच्या आजूबाजूला अशा कोणत्या घट्ट होणाऱ्या पकडी आहेत ज्या तुम्हाला लोकांचं खरं स्वरूप दाखवून देतात. यावर नक्की विचार करून बघा.